जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी दाखल, मकसूद खाटीक नगराध्यक्षपदाचे अधिकृत दावेदार. शहादा नगरपालिका निवडणुकीचे वातावरण तापत असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तर्फे आज नगराध्यक्ष व नगरसेवक पदांसाठी उमेदवारी दाखल करण्याची प्रक्रिया उत्साहात पार पडली. पक्षाच्या वतीने एकूण चौदा उमेदवारांनी अधिकृतपणे नामांकन अर्ज सादर केले असून नगराध्यक्ष पदासाठी मकसूद खाटीक हे पक्षाचे उमेदवार ठरले आहेत. नामांकन सादर करण्यासाठी काढण्यात आलेल्या भव्य रॅलीची सुरुवात सप्तशृंगी मंदिरापासून झाली. ढोल ताशांचा गजर, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि घोषणाबाजी यामुळे वातावरण चांगलेच रंगले होते. रॅलीत शहरातील अनेक समर्थकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या रॅलीदरम्यान आणि नामांकन कार्यक्रमात राष्ट्रवादी अजित पवार गट नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षाने शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आणि जनतेशी जोडलेले उमेदवार उभे केल्याचा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला. नामांकन प्रक्रिया संपताच समर्थकांनी घोषणाबाजी व फटाक्यांच्या आतषबाजीत आनंद व्यक्त केला. यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हे बघा, आम्ही आमचे राष्ट्रीय नेते माननीय अजितदादा पवार, आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील तटकरेजी आणि आमचे जिल्ह्याचे नेते, आमचे प्रमुख मार्गदर्शक माननीय अभिजितदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शहादा शहराला एक जिल्ह्यात नव्हे तर नाशिक विभागात एक सुखी आणि समृद्ध आणि सुसंस्कृत शहर घडविण्याचे आमच्या मानस आहे. आमचे अभिजितदादांचे एक खूप मोठं विजन आहे की या शहरामध्ये जे काही रस्ते असो, गटारी असो, धूळ असो आणि जो ट्रॅफिकचा मुद्दा आहे त्याच्यावर विशेषतः आम्ही काम करणार आहोत आणि या शहरामध्ये एक सुटसुटीत रस्ते देण्याचा प्रयत्न करू. जे धुळीचे साम्राज्य आहे ज्याच्यामुळे पूर्ण शहादेकर जनता त्रस्त झालेली आहे, त्या धुळीचा मार्ग प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहोत. तसेच आमच्या जवळपासच अगदी दहा बारा किलोमीटरवर सारंगखेड्यासारखं एवढा मोठा जलसाठा तापी नदीच्या उपलब्ध असताना सुद्धा आमच्या शहादा शहरामध्ये तीन ते चार दिवस आड पाणी पुरवठा होतो. तर आम्ही ही पाणी पुरवठ्याची योजना अत्यंत प्रभावीपणे राबवू आणि शहराला दररोज पाणी पुरवठा होईल अशी व्यवस्था निर्माण करू. तसेच शहरामध्ये गटारींचा एक खूप मोठा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आम्ही माननीय अभिजित दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि आम्हाला आमचे नेते माननीय अजितदादा पवार यांनी शब्द दिलेला आहे की शहादा नगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात आल्याबरोबर शहाद्यामध्ये एवढा विकास काम करू आणि जो मुख्य गटारीचा प्रश्न आहे तो आम्ही भूमिगत गटार निर्माण करून एक नवीन जो प्रश्न आहे तो संपवू, गटारीचा जो प्रश्न आहे त्याला निकाली काढू.
जनता विकास आघाडीपैकी कोणाला विरोधक मानतायत?
आम्ही विरोधक मानण्यापेक्षा आम्हाला शहराचा विकास हे आमचे विजन ठेवून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. आम्ही विरोधासाठी राजकारण करत नाहीये, आम्ही शहराच्या विकासासाठी राजकारण करत आहोत आणि शहराच्या विकासाचे विजन डोळ्यासमोर ठेवून आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहोत.
संकल्पना आहे, पुढे नियोजन काय? गरीब नवाज
गरीब नवाज कॉलनीमध्ये विकासाचा बॅकलॉग खूप मोठा आहे, कारण गरीब नवाज कॉलनीमध्ये अल्पसंख्याक बहुल वस्ती असल्यामुळे आणि तेथे नेतृत्वाचा नेहमी अभाव राहिलेला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी खूप मोठा बॅकलॉग आहे. तो आम्ही बॅकलॉग गरीब नवाजसह संपूर्ण शहरामध्ये विकासाची कामे आम्ही राबवण्याचा प्रयत्न करू.
शहादा नगरपालिका सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहे. त्या अनुषंगाने आज चौदा नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहादा नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपला नगराध्यक्षपदाचा फॉर्म त्या ठिकाणी जमा केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक तरुण सुशिक्षित अल्पसंख्याक समाजाचा एक तरुण चेहरा देण्याचा आम्ही ह्या शहराला प्रयत्न केलेला आहे. श्री मकसूद खाटीक असं त्यांचं नाव आहे. मकसूद खाटीक हे ह्या शहादा शहरात सुपरिचित असून त्यांची ओळख एक सुशिक सुशिक्षित सुसंस्कृत अशा एका तरुणाची म्हणून आहे. समाजकार्यात त्यांनी कायम आपलं योगदान या शहादा शहराला दिलेलं आहे. मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ज्या पद्धतीनं एका तरुणाला, एका सुशिक्षित तरुणाला हा ही एक संधी दिलेली आहे, निश्चितच अजितदादांचा विचार या शहादा शहरामध्ये आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. ज्या पद्धतीनं अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामधील अनेक शहरं, अनेक नगरपालिका त्यांनी नावारूपाला आणल्या, त्या नगरपालिकांचा कायापालट केला, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असो, पुणे महानगरपालिका असो आणि नगरपालिकांचं जर मॉडेल एखादं बघायचं असेल तर ती बारामती मॉडेल आपण ज्याला म्हणतो ते बारामती असो, अशा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून अनेक नगरपालिकांचा विकास करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलेलं आहे. त्यामुळं आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये, त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये भरत भाऊसाहेब गावित यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही शहरात विधानसभेमध्ये शहाद्यामध्ये मोहनभाऊ शेवाळे असतील, आमचे शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर असतील, त्याचप्रमाणे नुकतेच आमचे प्रवेश केलेले वाजिद सय्यद असतील, आमचे जुने सहकारी गुड्डूभाई असतील, अशा अनेक सहकाऱ्यांच्या माध्यमातून जलसिंग दादा पावरा ज्येष्ठ सर्व मंडळी आहेत, आमचे मागील कालखंडातले नगरसेवक इक्बाल भाई आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मकसूद खाटीक विजयी होतील असा एक विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे. आणि सर्वसामान्य जनता एका सर्वसामान्य व्यक्तीच्या मागे उभे राहते की नाही आणि यांना हे करते की नाही याचा आम्हाला विश्वास आहे. निश्चितच या शहाद्याची सर्वसामान्य जनता या माझ्या सर्वसामान्य उमेदवाराच्या मागे उभे राहील असा विश्वास व्यक्त करतो.
दादा, नगरसेवकासाठी किती आपण फॉर्म भरले?
आतापर्यंत किती उमेदवारांनी फॉर्म भरले आणि येत्या दिवसात किती उमेदवार येत असतात?
हे बघा, थोडीशी प्रक्रिया धीमी असल्यामुळं, तर चेकिंग वगैरेला वेळ जात असल्यामुळे त्या ठिकाणी आजच्या दिवसभरामध्ये आमचे दहा पंधरा फॉर्म भरले जातील असा आम्ही विश्वास व्यक्त करतो. आमची सत्तावीस पैकी एकोणतीस नगरसेवकांपैकी जवळपास सत्तावीस ठिकाणी फॉर्म आमचे जमा होतील असा मला विश्वास आहे. सोमवारपर्यंत त्याची मुदत आहे, परंतु आज आम्ही या आजच्या दिवशी नगराध्यक्षांचा फॉर्म भरलेला आहे आणि मला विश्वास वाटतो की या नगरपालिकेमध्ये शहादेकर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कौल देतील.
दादा, युती का झाली नाही?
आम्ही युतीचे अनेक प्रयत्न केलेले होते, आमच्या बोलचं बोलणं पण सुरू होतं, मात्र कुठे ना कुठं नगरपालिकेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, कार्यकर्त्यांना न्याय द्यावा लागत असतो, त्याच्यामुळं अनेक वार्डांमध्ये त्या ठिकाणी अनेक इच्छुक असल्यामुळं त्या ठिकाणी बऱ्याच पक्षांना आपल्या आपल्या नाते कार्यकर्त्यांना नाराज करणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळं त्या ठिकाणी ही अशा प्रकारची युती होणं थोडंसं अवघड होतं, त्याच्यामुळेच युती झालेली नाहीये.